नमस्कार. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत दुष्यंत आणि त्याच्या घरच्यांची माफी मागण्यासाठी इथे कृष्णा उभी असते मांडवाबाहेर आणि ती म्हणत असते, तुम्ही सगळ्यांनी जर मला माफ केलं तरच मी आत येईल, नाहीतर मला आत यायचंच नाही, कारण मी जे काल वागली आहे ते फारच चुकीचं आहे. त्याची माफी मागत बाळजाबाईला म्हणते, माझी चूक पदरात घ्या. आणि कृष्ण त्यांच्या पायावरती डोकं ठेवून माफी मागू लागते. बाळजाबाईला फार आनंद होतो, तिचा हा माज उतरवला माझ्यासमोर ती अशी झुकलेली पाहून. आणि बाळजाबाई म्हणते, चल माफ केलं आत. त्यावेळेला ती म्हणते, नाही, अजून मला दुष्यंत सरकारांची माफी मागायची, त्यांनी जर मला माफ केलं तरच आत मी येणार. बाळजाबाईला फार वाईट वाटतं की माझा अपमान ह्या मुलगीने केला आणि इथे ती दुष्यंतला बोलवते. हे ऐकल्यानंतर तिचा संताप होतो. सगळेजण तिला समजत असतात, बाळजाबाईंनी तुला दिली ना परमिशन, मग कशाला कोणाची हवी आहे, दुष्यंत काय त्यांच्या शब्दाबाहेर आहे का? तिची समजूत काढण्यासाठी तिची आई पण तिला सांगू लागते की बाळजाबाईच महत्त्वाचे आहे, त्यांनी जर तुला आत या अशी परमिशन दिली, तू कशाला त्या दुष्यंतची परमिशन मागण्याचा हट्ट करते. पण ती म्हणते, नाही, मी काल सगळ्यांना खूप त्रास दिला, त्या औष त्याच्या त्या मा मी जे पिले त्याच्यात कोणीतरी काहीतरी मिसळलं, त्याच्यामुळे सगळा त्रास झाला. आणि मला स्वातीने सांगितलं की मी दुष्यंत रावांना पण खूप त्रास दिला, त्याच्यामुळे मला त्यांचीही माफी मागायची आहे, त्यांनी जर मला माफ केलं तरच मी आतमध्ये येणार. हे सगळं दुष्यंतने ऐकलेलं असतं. दुष्यंत तिला म्हणतो, त्याची काहीही गरज नाही, तू जे केलं ते मुद्दाम केलेलं नाही, त्यामुळे तुझी माफी मागणंही मला काही पटत नाही, माफी मागितली नाही तरी चालेल, आता चल बरं आत, असं म्हणत हक्काने दुष्यंत कृष्णाला समजूत घालून आतमध्ये नेतोय. हे पाहून सगळ्यांचे खरं तर खूपच डोळे मोठे होतात, किती छान वागतो हा म्हणून. बाळजाबाईलाही वाईट वाटतं की माझा मुलगा ह्या मुलीच्या इतके पुढे पुढे करतो. लेकिन आढळराव पाटलांना मात्र हे सगळं खूप छान वाटतं की ह्या मुलीमुळे माझा मुलगा किती बदलला आहे, किती छान झाला आहे. आता हे माफीनामा वगैरे झाला असेल तर आज चलायचं का? मैनावती म्हणते, आताही खूप सारे कार्यक्रम बाकी आहे, माफीनाम्याचा कार्यक्रम झाला, आता पुढचे कार्यक्रम उरकूया, असं म्हणत सगळेजण मग आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर नवरीला काही कपडे दिले जातात, कपडे अजून काही दागिने. आता ते सगळे काही स्वाती चेक करत असते, खरंच किती भरजरी साड्या आहे, किती छान आहे. मी ना कृष्णा तुला नेहमी म्हणायची ना, तुझा राजयोग तुझ्या आयुष्यात आहे आणि तुला एक राजकुमार तुझ्या आयुष्यात येईल, बघ सगळं काही मी जसं म्हणाले होते ना तसंच झालं. ते दागिने पाहून इकडे कृष्णाच्या आईचे डोळे फिरतात. अक्षरशः त्या सगळ्या दागिन्यांना एकदम अलगदपणे हात फिरवून फिरवून चेक करत असते, पाहत असते. कधी आयुष्यात एवढे दागिने पाहिले नव्हते, एवढे वेगवेगळे प्रकारचे दागिने ती पाहत असते. ते सगळ्या दागिन्यांना हात लावत असते. स्वाती तिला म्हणते की आई, तुझं हे वागणं मला पटत नाही, हे सगळे दागिने आता कृष्णाचे आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपला काही अधिकार नाही. तर ती म्हणते अधिकार कसा नाही, आपल्या कृष्णावर आपला अधिकार तर तिच्या सगळ्या वस्तूंवरतीही आपलाच अधिकार, हो की नाही? आणि तिच्या मुलीला ती म्हणते तू मला शिकवायचं नाही, मी तुला जन्म दिला आहे, त्यामुळे मला मला शिकवायची अक्कल तुझ्याकडे नाही, तू मला काहीच सल्ला द्यायचा नाही, असं रागारागाने बोलू लागते. त्याच वेळेला तिथे कृष्णा वॉशरूममधनं येते. कृष्णाला आलेलं पाहून लगेचच तिची आई म्हणू लागते, का गं बाई तू आता श्रीमंत घरची झाली आहे, तुला आता आम्ही कुठल्याच गोष्टीत चालणार नाही ना? हे असं का बोलती आई हे तिला कळेना. मग आईला ती विचारते काय झालं, तर ती म्हणते हे एवढे दागिने जे आहे ते आता तुझे आहे, त्यात आम्ही तुझ्या दागिन्यांवर आता अधिकार गाजवू नाही शकणार का? असं म्हणाल्यानंतर लगेचच कृष्णा म्हणते आई हे सगळे दागिने ना बाळजाबाईंनी दिलेले, त्यांचे घराण्याचे पारंपरिक दागिने, हे दागिने माझे स्वतःचेच नाही, माझाच अधिकार नाही तर मी दुसरं कोणाला कसं त्याचा अधिकार देणार? हे फक्त सांभाळायची जबाबदारी माझी आहे, हे दागिने घराणेशाहीचे आहे, त्यामुळे बाळजाबाईंनी जबाबदारी म्हणून हे दागिने माझ्याकडे दिले आहे, पारंपरिक दाग आहे, एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जातो, त्यामुळे हे दागिन्यांवरती माझाच अधिकार नाही तर तुझा कसं काय असणार गं, मी फक्त इथे सांभाळणार. असं म्हटल्यानंतर आईला चोख उत्तर कृष्णाने दिलेलं असतं. कृष्णाची आई म्हणते आता मोठ्या घरची तू बाई होणार तर तू आता तुझा माज दाखवायला लागली आहे, आम्हाला विसरून जाणार, आम्ही तिकडे कंबरडं मोडणार कर्ज फेडण्यासाठी आणि तू इकडे ऐशो आरामात राहणार. तेव्हा ती म्हणते आई असं काहीही होणार नाही, ऐक माझं, मी सगळं काही देणार, महिन्याला घर खर्चही देणार. आई तिची तावा तावाने निघून जाते. स्वाती तिला समजूत घालते, अगं तू त्या बाईला आई आई म्हणते पण ती तुला कधी प्रेमाने जवळ घेत नाही, ती तुझी कधी काळजी करत नाही, तिला फक्त तिचा स्वार्थ पडलेला आहे. आता तरी डोळे उघड, का तिला एवढा भाव देतेस तू, नको तिच्या मागे मागे करू. पण ती म्हणते नाही, एक ना एक दिवस ती माझ्या डोक्यावरनं मायेने हात फिरवल, ती मला जवळ घेईल, अशी वेळ एक दिवस नक्की येईल की ती मला तिची मुलगी मानेल. कृष्णा तू किती चांगल्या मनाची आहे गं, असं म्हणत स्वाती तिचं कौतुक करते. रक्ताची नसूनसुद्धा किती विचार करतेस आमचा, आणि ती तुझी बहीण, तू तू जिच्यावरती इतकं प्रेम करते ती तुझी बहीण, ती सुद्धा तुझी नाही गं. तू तिला एवढं आवतन दिलं लग्नाचं तरी ती आली का? उलटं ती जर आत्ता आली तर तुझं लग्नच मोडायला येईल, बाकी काही करणार नाही, बघतच राहा, तुला फार विश्वास आहे या लोकांवरती. इकडे नवरदेवाची तयारी सुरुवात झालेली असते. छान प्रकारे नवरदेव तयार होतो, फेटा बांधला जातो आणि हार घालायच्या वेळेलाच तिथे बाळजाबाई येते. मग बाळजाबाई त्या लोकांना बाहेर जा सांगू लागते आणि मुलाला म्हणते खरंच तू राजबिंडा दिसतोस, किती सुंदर दिसतोस रे, असं म्हणत त्याचं कौतुक करत असते आणि त्याला मग सांगू लागते की तू खरंच माझ्यासाठी इतकं काही करण्याची गरज नव्हती रे, का स्वतःला ह्या नात्यामध्ये अडकवत आहे. तितक्यात तिथे मैनावती येते आपल्या घराण्याची पारंपरिक अशी तलवार घेऊन. ती तलवार घेऊन जी खरं तर आपल्या घराण्याचा विश्वास आहे, मान आहे, आपण दिलेला शब्द कधी मोडत नाही ह्या गोष्टीची ओळख आहे, ही घराणेशाहीची आहे असं म्हणत ती त्याच्या हातात देऊ करते. इकडे नवरीची तयारी सुरू झालेली असते. नवरदेवासोबत मांडवात जाण्यासाठी सगळे दागदागिने घालून नवरी छानशी नटलेली असते. मात्र आता इकडे बाळजाबाईने एक नवीनच प्लॅन केलेला असतो. बाळजाबाई मैनावतीला सांगते, मला माझ्या मुलाशी बोलायचं आहे, तू जरा बाहेर जातेस का? तेव्हा ती म्हणते, कशाला, मी पण थांबते, ऐकते ना. तर मैनावतीला ती डोळे वटारून सांगू लागते, मला माझ्या मुलाशी एकांतात बोलायचं आहे, प्लीज बाहेर जा. मग ती बरं बरं असं म्हणते आणि बाहेर जाऊ लागते. आता मैनावती जेव्हा बाहेर जाते, दाराला कडी लावून बाळजाबाई आपल्या मुलाला सांगू लागते की हे बघ, माझी काही इच्छा आहे, तू ह्या लग्नातून पळून जा, माझी काही माणसं आहे जी तुला आपल्या गावाबाहेर व्यवस्थित सुखरूप घेऊन जातील. एक तर तू विदेश विदेशात बी जाऊ शकतो, तुला जशी इच्छा असेल तसं सगळं कर, तू तुझं आयुष्य जग, इथनं बाहेर पड, ह्या सगळ्या लग्नाच्या या भानगडीत पडू नको, अडकू नको, असं सगळं काही ती त्याला सांगत असते. आणि दुष्यंत मात्र सगळं ऐकून घेतो आणि आईला सांगू लागतो, तुझा शब्द गावासमोर मोडलेला मला चालणार नाही, तुझा झालेला अपमान मला चालणार नाही. आई त्याला म्हणत असते की मला सगळं चालणार आहे, तू कशाला टेन्शन घेतोय. आणि बाळजाबाई त्याला विनवणी करत असते, प्लीज तू इथून पळून जा लग्नातनं. कृष्णाला मात्र खूप स्वप्न पडलेले असतात, ते म्हणजे लग्नाचे, लग्नानंतरचे. आपल्या आयुष्यात असंच क्षण कधी येईल असं कधी तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. ते सगळं काही घडत आहे. आपल्या सुखाला कोणाची नजर नको लागायला. स्वातीही म्हणू लागते, हो खरंच तुझ्या सुखाला कधी कोणाची नजर लागू नये. आणि तिची दृष्ट काढत ती तिला काजळ लावू लागते. इकडे आईने सल्ला दिलेला असतो दुष्यंतला की तू पळून जा. आता त्या सगळ्या गोष्टी त्याच्या मनाला पटत नाही, त्यामुळे तो आईला ह्या सगळ्या गोष्टींना नकार देतो. तू मला चुकीची समजूत नको घालू, चुकीचं शिकवू नको, तूच तर मला आजपर्यंत शब्द पाळायचं शिकवला, पण मीच आज तुला सांगते तू जा इथून निघून, मी आहे बाकी सगळं सांभाळायला, सगळ्या गावाला सांभाळायला, तुला बिझनेससाठी पैसा हवा आहे तोही मी उभा करून देईल, फक्त तू आत्ता ह्या क्षणाला इथून निघून जा, असा हट्ट आता त्याची आई करू लागते. पण त्याच्या आईला तो समजूत काढून सांगू लागतो, मी इथून कुठेही जाणार नाही आणि तुझा शब्दही मोडणार नाही गावासमोर, आणि मी पक्का निर्णय घेतला आहे की मला आता त्या मुलीशी लग्न करायचं आहे, त्यामुळेच मी लग्नाला उभा राहिलो आहे ना. आई त्याला म्हणत असते, पण तू ह्या लग्नबंधनात अडकून काय मिळवणार आहेस, त्या मुलीत आणि तुझ्यात काहीही बराबरी साम्य नाही. पण तो म्हणत असतो, नाही आता काहीही झालं तर त्या मुलीशी मी लग्न करणार आणि दिलेला शब्द मी पाळणार.
मी पण रांगडे पाटील आहे, घराण्याचा मुलगा आहे आणि दिलेला शब्द पाळणार नाही असं कधी होणारच नाही. मी खूप विचार करून हा लग्नाचा निर्णय घेतला आहे, एकदम असा चालू चालू नाही घेतलेला. आणि मी त्या मुलीशी लग्न करून तिच्याशी कायम स निभावून घेणार हे सगळ्या गोष्टी विचार करूनच मी लग्नाच्या बोहल्यावरती चढलो. आणि आई तू जो सांगत आहे ते मला काहीच पटत नाही आहे, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही. आपल्या मुलाच्या ह्या शब्दाला पाय ऐकल्यानंतर बाळजाबाई प्रेमान त्याच्या तोंडावरून हात फिरवते आणि दोघंही रडत असतात, एकमेकांची समजूत काढत असतात. इकडे मात्र कृष्णाला तयार झाल्यानंतर स्वाती काजळ लावून दृष्ट काढून खूप छान दोघीजणी गप्पा मारत असताना कृष्णाला फार रडायला येतं की रक्ताची नाते आपल्या दोघांची नसतानाही आणि एवढं प्रेम तू मला दिलं आहे ना, एवढं सख्खी बहीण पण देणार नाही कधी. तू माझ्या खरंच खूप जवळची आहे, माझी नेहमी काळजी घेत आलीस असं म्हणत ती तिला मिठी मारते. स्वाती तिला समजून सांगत असते, अजिबात काही काळजी करायची नाही, मी तुझ्यासाठी कायम तुझ्यासोबत राहणार. त्यात आता कृष्णा प्रश्न पडला आहे, मी एवढ्या मोठ्या घरात आले, इथे मला आता स्वयंपाक करायला लावतील, धुणं धुवायला लावतील, काय काय करायला लावतील, मला तर काहीच बनवता येत नाही, अगदी चहासुद्धा बनवता येत नाही, माझा एवढ्या मोठ्या घरात निभाव कसा लागेल गं. मग स्वाती म्हणत असते, अगं तू आता इतक्या मोठ्या घरची मालकीण आहे, तुझ्या घरात नोकर चाकर सगळं काही आहे ना, तू का घाबरतेस, तू आता फक्त सुखाचा विचार करायचा. पण ती म्हणते सुखाचा आरामाचा विचार आणि आपलं कर्ज कोण फेडणार, आपल्या पूजेचं लग्न कोण करणार, त्याच्यासाठी पैसा कुठून जमवायचा, मला तर काम करावंच लागेल, मला हे असं ऐशोआरामात बसून नाही चालणार. तुझ्यासमोर इतके फुलाचे गालीचे टाकले आहे आणि तुला काट्यात चालायचं आहे. स्वाती कृष्णाला म्हणत असते, किती गं तू वेडी आहेस तू, आता तू तुझ्या सुखाचा विचार कर, बाकीच्यांचा नाही. पण कृष्णा म्हणते मी माझी जबाबदारी सोडणार नाही, भैरू ना भैरू नानाला मी जो शब्द दिला आहे तो मी नेहमी पाळणार आणि त्यांच्या शब्दाला मान राखत त्यांचं कर्जही मीच फेडणार, पूजाच्या लग्नासाठी पैसाही मीच उभा करेल आणि सगळ्या घराची जबाबदारी मीच घेणार. इकडे दुष्यंत स्वतःला तयार होऊन फो आरशात पाहत असतो. खरं तर त्यांनी खूप स्वप्न पाहिली होती, गौतमीसोबत लग्न करेल तेव्हा मी इतकाच छान तयार होईल, सगळं करेल. हे सगळे स्वप्न ह्या गौतमीमुळे पाण्यात गेले, हे त्याला फार वाईट वाटत असतं. तिच्या कधीच तोंड पाहणार नाही असे त्याला वाटत असताना त्याच्या फोनवरती एक व्हिडिओ येतो. त्या व्हिडिओला पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. अगदी उभा असतो तर तो खाली बसला जातो, त्याच्या पायातला त्राणच निघून जातो. त्या व्हिडिओमध्ये ना गौतमीने सांगितलेलं असतं, तू लग्न करतोय तुझ्या गावाच्या वेशीच्या बाहेर मी आले आहे, माझ्या हातात बघ काय आहे, पॉयझन, आणि हे पॉयझन आता मी तुझ्याच गावाच्या वेशीवर उभी राहून पिणार आहे आणि अख्ख्या गावाला सांगणार की तू मला चीट केलं, माझ्याशी लग्न करण्याचे स्वप्न मला दाखवले आणि ऐन वेळेला दुसऱ्याच मुलीशी लग्न करत आहे, हे सगळं मला सहन होत नाही, म्हणून मी आता विष पिणार, लवकर तू इथे ये नाही तर मी पिऊन टाकेल. आणि तो आता येणार का म्हणून ती आता वाट पाहत असते. तितक्यात तिच्या मैत्रिणीचा फोन येतो. गौतमी फोन उचलते आणि तिच्या मैत्रिणीला विच सांगू लागते की मी आता इथे आली आहे आणि दुष्यंतला बोलवले, पण तो नक्की येईल का? तिची मैत्रीण म्हणत असते. मग ती म्हणते का नाही येणार, मी त्याला मारण्याची धमकी दिली आहे, पॉयझनची बॉटल दाखवली, तो नक्की येईल, धावत पळत कसाही येईल पण येईलच. तिची मैत्रीण म्हणत असते खरं तर तू जे काही करते ते फारच चुकीचं आहे, मला तू जे करते ना ते अजिबात पटत नाही आहे, तू का करतेस बिचाऱ्याच्या आयुष्याशी खेळ. पण ती म्हणते जर तो इथे नाही आला तर मी त्याच्या भर मांडवात जाईल आणि मांडवात जाऊन हा तमाशा करेल आणि त्याचं लग्न मोडून टाकेल, पाहतच राहा. ह्या गोष्टीने खरं तर आता तीन आयुष्य उद्ध्वस्त होतील की नाही हे पाहायला आपल्याला सगळ्यांना मिळणार. ऐन टायमाला नवरदेव मांडवात नाही, सगळीकडे चावचाव सुरू होते. मैनावती येते आणि मैनावती सांगू लागते की सगळीकडे नवरदेवाला शोधून आले पण नवरदेव कुठेही नाही, कुठे गेला असेल म्हणून सगळ्यांना आता प्रश्न पडलेले असतात. गावकरी आता चर्चा करू लागतात. अगोदर हळदीतून नवरदेव गायब झाला, आता लग्नातनं झालाय, ह्या आढळराव पाटलांच्या फॅमिलीचं नक्की चाललंय तरी काय असं म्हणत गावकरी प्रश्न विचारतात आणि तिथे आरडाओरडा सुरू करतात. गावकऱ्यांच्या प्रश्नाला आता काय उत्तर द्यायचं कुणाला काही सुचेना. एवढा जर गाव उलटला तर काय होईल त्या घराची दशा याची कल्पनाही कोणाला नाही. त्यात कृष्णा आता सगळ्या गावकऱ्यांसमोर बोलू लागते की तुम्ही सगळेजण शांत व्हा, माझ्या लग्नाचं नक्कीच जे काही व्हायचं ते होईल, पण तुम्ही अजिबात काही म्हणू नका. मला माहिती आहे की दुष्यंत कधीही खोटं बोलणार नाही, तो नक्की येणार. आणि गुरुजींना इथे कृष्णा मंगलाष्टका म्हणायला सांगते, पाटावर जाऊन उभी राहते. मंगलाष्टका वाचायला गुरुजी सुरू करतात, आंतरपाठ धरला जातो आणि इकडे शेवटचं कडवं राहिलं आहे म्हणून स्वाती कृष्णाला विचारू लागते आता कसं होईल गं. ती त्या सगळेजण आता इकडे त्याची वाट पाहताय. इकडे हा गौतमीला भेटायला गेला आहे. गौतमी त्याला सांगत असते जर तू माझ्याशी लग्न केलं नाही तर पहा आता भर मांडवात हा तिला घेऊन येतो तेव्हा सगळ्यांना दोघांना पाहून काय वाटेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू.